हिंदवी स्वराज्य न्युज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातील वैद्यकीय अधिकाऱ्यांसह मुख्य वैद्यकीय अधिकारी तीस हजार रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. चाळीस हजारांची लाच मागून तीस हजारांची लाच घेताना नाशिकमधील मध्यवर्ती कारागृहातील वैद्यकीय अधिकाऱ्यांसह मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांसह लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडला आहे. डॉक्टर आबिद अत्तार, वय चाळीस वर्ष, वर्ग एक, पद मुख्य वैद्यकीय अधिकारी, मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड, राहणार मध्यवर्ती कारागृह वसाहत नाशिक रोड व डॉक्टर प्रशांत खैरनार, वय बेचाळीस वर्ष, वर्ग दोन, पद वैद्यकीय अधिकारी, मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड, राहणार इंदिरानगर नाशिक अशी लाच देणाऱ्या दोघांची नावं आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की तक्रारदार यांचे मित्र हे मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असून शासकीय नियमांप्रमाणे ज्या बंदी कैद्याचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, तसेच ज्या कैदीनं चौदा वर्षापेक्षा जास्त शिक्षा भोगली आहे, अशा कैद्यांना शासनानं नेमून दिलेली समिती सोडून देणं, परंतु अशा कैद्यांना बाहेर सोडण्याकरता मुख्य वैद्यकीय अधिकारी यांचे फिट फॉर सर्टिफिकेट्सची गरज असते. म्हणून आत्तार व खैरनार यांनी तक्रारदार यांचे मित्र यांना फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे सुरुवातीला चाळीस हजार रुपयांची मागणी केली. तडजोडी अंती तीस हजार रुपयांची मागणी करून ही लाचेची रक्कम आज स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं आहे. त्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालवडकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी, अप्पर अधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत, राजेंद्र सानप, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, प्रफुल्ल माळी, संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक किरण धुळे यांनी केली आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.